राजकोटचं स्टेडियम म्हणजे रवींद्र जडेजाचं होम ग्राउंड. तिथं टेस्ट मॅचमध्ये सेंचुरी केल्यानंतर जडेजा आपलं तलवार स्टाईल सेलिब्रेशन करत होता, पण कुठल्या भारतीय फॅन्सच्या चेहऱ्यावर आनंद नव्हता. जडेजानं प्रचंड अवघड परिस्थितीमध्ये ही इनिंग खेळली असली तरी पहिली काही मिनिटं कुणालाच त्याचं कौतुक वाटत नव्हतं, कारण जडेजानं सेंचुरी पूर्ण केली त्याच्या आधीच्याच बॉलवर आपल्या पहिल्याच टेस्ट मॅचमध्ये सेंचुरीच्या जवळ पोहोचलेला सरफराज खान रनआउट झाला होता जडेजाच्याच कॉलमुळं. निराश झालेल्या सरफराजनं एकदा मागं वळून जडेजाकडे पाहिलं आणि एकदा ड्रेसिंग रूमकडे. आपल्या पहिल्याच टेस्ट मॅचमध्ये खतरनाक 50 केल्यानंतरही सरफराज आउट झाला होता सेंचुरीपासून फक्त 38 रन्स दूर असताना. त्याच्या रनआउट नंतर रोहित शर्मानं रागानं टोपी आपटली, जडेजाला ट्रोल केलं जाऊ लागलं. पण त्या रनआउट वेळी नेमकं काय घडलं? सरफराजला आउट करण्यात खरंच जडेजाची चूक होती का? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. 82वी ओव्हर, त्याचा पाचवा बॉल. जडेजा बॅटिंग करत होता 99 रन्सवर. थांबा, इथंच सगळं सांगून टाकलं तर सरफराजच्या विकेटचं महत्व कळणार नाही. त्यासाठी आपल्याला जावं लागतं 2009 सालात. हॅरिस शील्ड स्पर्धेत 12 वर्षांच्या एका मुलानं 439 रन्सची इनिंग खेळत सचिन तेंडुलकरचं रेकॉर्ड मोडलं होतं. क्रिकेट कोच असणाऱ्या वडिलांमुळं आझाद मैदानातच झोपणारा, किडबॅगच्या आजूबाजूलाच लहानाचा मोठा झालेला तो मुलगा होता सरफराज खान. त्याचे वडील नौशाद खानही क्रिकेट खेळायचे, पण भारतासाठी खेळायचं त्यांचं स्वप्न पूर्ण झालं नाही. त्यांनी आपली मुलं सरफराज आणि मुशीर यांना क्रिकेटर बनवायचं ठरवलं. पोरांमध्येही टॅलेंट होतं. सरफराज अंडर 19 वर्ल्ड कप खेळला, इंडिया ए कडून खेळला, IPL खेळला, रणजी क्रिकेटमध्ये 70च्या ॲव्हरेजपर्यंत पोहोचला, पण त्याला भारताकडून खेळायची संधी मिळत नव्हती. सगळं जग सरफराज खानला भारताचा ब्रॅडमन म्हणायचं, पण त्याची जागा टीमच्या बाहेर का आहे याची चर्चाही करायचं. दुसऱ्या बाजूला धाकट्या मुशीर खाननं नुकताच झालेला अंडर 19 वर्ल्ड कप गाजवला. भले जिंकता आलं नाही तरी मुशीर खाननं सगळ्या जगाला आपली दखल घ्यायला लावली, पण तरीही नौशाद खान यांचं स्वप्न पूर्ण होत नव्हतंच. रजत पाटीदार, ध्रुव जुरेल यांना टीम इंडियामध्ये स्थान मिळालं, पण सरफराज खानचं नाव त्या यादीत नव्हतं. मग आला 15 फेब्रुवारी 2024चा दिवस. राजकोट टेस्टसाठी सरफराज खानला संधी मिळाली. मॅचच्या आधी त्याला इंडिया कॅप मिळाली आणि सरफराजनं पहिली मिठी मारली ग्राउंडवर उभं राहून रडत असलेल्या वडील नौशाद खान यांना. नौशाद यांनी मुंबईच्या आझाद मैदानावर कित्येक क्रिकेटर्स घडवले. ज्यांची मुंबईत राहायची, खर्चाचा भार पेलायची परिस्थिती नव्हती, त्यांना स्वतःच्या घरी आणलं, हातानं खायला घातलं, घडवलं. यातला एक प्लेअर इंडिया अंडर 19 खेळला, वर्ल्ड कपही जिंकला, पण आपल्याला घडवण्याचं क्रेडिट त्यानं नौशाद खान यांना दिलं नाही. त्यावरून नौशाद यांनी चौकशी केली, तेव्हा त्या प्लेअरचं उत्तर आलं, मेरे में काबिलियत थी मैं खेला, तुम्हारे में टैलेंट है तो अपने बच्चों को खिला के दिखाओ ना. नौशाद यांच्या मनावर बोलणं लागलं खरं, पण सरफराजमध्ये टॅलेंट असूनही त्याला संधी मिळत नव्हती. सरफराजनं मोठे स्कोअर केले, रेकॉर्ड्स केले, तरी ऐनवेळी त्याच्या हातची संधी जायची आणि दुसरं कुणीतरी बाजी मारायचं. त्याच्यावर दरवेळी शाळा व्हायची. पण 15 फेब्रुवारीचा दिवस असा नव्हता. सरफराजनं इंडिया कॅप मिळवली. जर्सीवर 9-7, ज्यांचा हिंदीत उच्चार 9-7 असा वडिलांच्या नावाच्या जवळपास जाणार होतो, त्या नंबरची जर्सी घालून बॅटिंगला उतरलाही. सरफराज बॅटिंगला आला तेव्हा म्हणायला गेलं तर भारताची कंडिशन तशी सेफ होती. एकतर टॉस जिंकून बॅटिंग घेतली होती, त्यात स्कोअर झाला होता 3 आउट 33. पण कॅप्टन रोहित शर्मा आणि रवींद्र जडेजानं 204 रन्सची पार्टनरशिप केली. रोहित सेंचुरी करून आउट झाला तेव्हा स्कोअर 4 आउट 237 होता. सरफराज बॅटिंगला आला आणि पहिलाच बॉल पडला बाउन्सर. 5 बॉल डॉट खेळल्यानंतर सरफराजनं खातं खोललं. सुरुवात सावध होती, पण त्यानंतर बॅसबॉलवाल्या इंग्लंडच्या बॉलर्सनं पाहिला सरफराज बॉल. सगळ्यात जास्त अनुभवी जेम्स अँडरसन, सगळ्यात जास्त फास्ट मार्क वूड, टर्न करणारा हार्टली, रेहान अहमद, जो रूट, सगळ्यांची बॉलिंग फोडून काढत सरफराजनं स्कोअर पळवला. कॉमेंट्रीमध्ये त्याला राईट हँडेड पंत म्हणत होते. अशा स्टाईलनं बॅटिंग सुरू होती. सरफराज बॅटिंगला आला तेव्हा जडेजा 84 रन्सवर खेळत होता आणि सरफराजनं 50 केली तेव्हा 96 वर. म्हणजे जडेजानं 12 रन्स करेपर्यंत सरफराजनं 50 पूर्ण केली होती फक्त 48 बॉलमध्ये. आपल्या पहिल्याच इंटरनॅशनल टेस्ट मॅचमध्ये त्यानं कट मारले, स्टेप आउट होऊन 6 मारले, बैठक स्वीपही मारला. विशेष म्हणजे 43 वर असताना रिस्की 6 मारला आणि मग सिंगल काढून 50 पूर्ण केली. जडेजाच्या आधी तोच सेंचुरी पूर्ण करेल असं वाटायला लागलं, कारण जडेजा 99 वर गेला तोवर सरफराजनं आणखी 12 रन्स मारले होते. मग आली 82वी ओव्हर आणि त्यातला 5वा बॉल. जडेजा 99 वर खेळत होता, अँडरसन बॉलिंगला होता. जडेजानं बॉल फ्लिक केला, जडेजानं रन पळायचा सिग्नल दिला, सरफराजनं अर्ध पिच पार केला आणि तेवढ्यात जडेजा म्हणला रन नको. सरफराज माघारी फिरला पण क्रीज पर्यंत पोचला नाही. मार्क वूडच्या डिरेक्ट हिटनं रन आउटचं काम अगदी परफेक्ट केलं. आपल्या पदार्पणाच्या मॅचमध्येच सेंचुरी मारायचा गोल्डन चान्स सरफराजकडून अगदी थोडक्यात हुकला. पुढच्या बॉलला जडेजानं सेंचुरी पूर्ण केली, नेहमीच्या स्टाईलनं सेलिब्रेशन केलं, पण जडेजा सोडला तर कुणी आनंदी नव्हतं. पण या जडेजाची चूक होती का? तर त्याची चूक असण्याचे आरोप आणि ट्रोलिंग झालं 3 गोष्टींमुळे. पहिलं म्हणजे जडेजानं रन पळायचा कॉल दिला होता आणि त्यानंच नाकारला. जर निरखून पाहिलं तर मार्क वूडनं स्टंपच्या एवढ्या जवळ बॉल अडवल्यानं रन नव्हताच, पण तरीही जडेजानं कॉल दिला, त्यामुळं नसलेला रन पळायची चूक जडेजाची होती. दुसरी गोष्ट म्हणजे जडेजानं सरफराज आउट झालेला असतानाही दुसऱ्याच बॉलला सेंचुरी पूर्ण केल्याचं सेलिब्रेशन केलं, त्यामुळं फॅन लोक भडकली. तिसरी गोष्ट म्हणजे जडेजानं या सिरीजच्या पहिल्या टेस्टमध्ये पहिल्या इनिंगला चुकीचा कॉल दिला तेव्हा अश्विन रनआउट झाला. दुसऱ्या इनिंगमध्ये पुन्हा चुकीचा कॉल दिला तेव्हा स्वतः जडेजा रनआउट झाला.
हा रनआउटचा सिलसिला बघून जडेजाला आणखी ट्रोल केलं गेलं. मग त्यानं इंस्टाग्रामवर स्टोरी टाकत आपली चूक असल्याचं मान्य केलं आणि सरफराजचं कौतुकही केलं. पण या सगळ्यात एक गोष्ट महत्वाची आहे, जडेजा 99 रन्सवर खेळत होता. 100चा आकडा त्याच्यापासून फक्त एक रन लांब होता. त्यात अँडरसन आणि इंग्लंडनं प्रेशर तयार केलं. साहजिकच जडेजाला रन हवा होता आणि माइलस्टोनचं प्रेशर, रिस्क असलेला रन यात त्यानं गोंधळून सरफराजला पळायला सांगणारा कॉल घेतला, ज्यात सरफराजची काहीही चूक नसताना विकेट पडली. सरफराजवर शाळा झाली असं वाटत असलं तरी त्याच्या 62 रन्सच्या इनिंगनं एक गोष्ट दाखवून दिली, सरफराज खान लंबी रेस का घोडा आहे. कुठल्याही कंडिशन्समध्ये तो खेळू शकतो, स्कोर पळवू शकतो, मोठ्या बॉलर्सला नडू शकतो आणि तुम्हारे में टॅलेंट है तो अपने बच्चों को खिला के दिखाओ ना या बापाला मिळालेल्या टोमण्याचं उत्तर देऊ शकतो आपल्या बॅटमधून. सरफराजची बॅटिंग, त्याला उशिरा मिळालेली संधी आणि जडेजाकडून चुकून झालेला तो रनआउट याबद्दलची तुमची मतं कमेंट करून सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.